श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. याला ऐकण्यासाठी तुमची निवड झाली आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी तुमची स्वप्न पूर्ण करणारे असेल, तेव्हा या संदेशाला चुकूनही दुर्लक्षित करू नका. स्वामी माऊलीचा आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी कित्येक भक्त आतुर असतात. जर तुम्हीही हा संदेश ऐकण्यासाठी इथपर्यंत आणल्या गेला आहात तर ती स्वामी माऊलींची इच्छा आहे. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी या संदेशाला एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जयघोष श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट्समध्ये करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जरी तुला काही ठिकाणी खूप काही अंधार जाणवत असेल, काही ठिकाणी तुला रस्ता दिसत नसेल, पण घाबरू नको. तुझी उचललेली पाऊले मागे वळवू नकोस. तुला जेव्हा मी या संदेशांद्वारे काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो तेव्हा ते लक्षपूर्वक ऐकून घे. तुझ्या आयुष्यात खूप काही परिवर्तन घडणार आहे. ते पुढील काही काळात घडणार आहे. ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ते तर तुम्हाला मिळेलच. त्या व्यतिरिक्त तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे दैवी चमत्कारांपेक्षा कमी नसतील. तुम्ही जर आज खूप काही कर्म करत आहात आणि त्यातून फळांची अपेक्षा करत आहात तर थांबा, काही काळ वाट पहा. तुमच्या मनात निराशेला घर करू देऊ नका. जर आज तुम्हाला तुम्ही केलेल्या कर्मांचे कमी अधिक फळ प्राप्त होत असतील तर घाबरू नका, ते कार्य सोडू नका, कारण त्याच कार्यातून तुम्हाला तुमची निश्चित प्रगती प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, स्वतःला जप, कारण तू जे काही निर्णय पुढील काळात घेणार आहेस त्यासाठी तुला तयार केल्या जात आहे. जर आज तुम्हाला कुठेतरी असे वाटत असेल की माझ्याप्रमाणे घडत नाही, माझ्या मनाप्रमाणे मला यश प्राप्त होत नाही, तर घाबरून जाऊ नका. ज्या काही परिस्थितीला तुम्ही सामना करत आहात, जीवनात परिवर्तन हा संसाराचा नियम आहे.
देव जिथे जन्म देतात तिथे त्याचे भाग्यही लिहितात. तेव्हा स्वतःच्या भाग्याला निरंतर कोसत जाऊ नका. स्वतःच्या वाणीतून स्वतःला कधीही अपशब्द मुळीच बोलू नका. देव म्हणतात, तुझे भाग्य तुला माहीत नाही, पण तुझा देव ते लिहत आहे. कारण तुझे कर्म जेव्हा चांगले होतील तेव्हा अधिक सुख संपन्नताही येईल. म्हणूनच निरंतर तुझ्या आयुष्यात तू ते चांगले कर्म करावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, जे कोणी या संदेशापर्यंत आले आहेत ते माझे भाग्यशाली बाळ आहेत. त्यांची निवड मी स्वतः केली आहे. जर तू या संदेशाला शेवटपर्यंत ऐकलेस तर लवकरच तुझ्या आयुष्यात ती आनंदाची बातमीही तुला मिळेल ज्यासाठी तुझे कान आतुरलेले आहेत. बाळा, तुझी प्रतीक्षा लवकरच समाप्त करण्यात येईल आणि तुला ती आनंदाची बातमीही दिल्या जाईल, पण ते योग्य वेळ आल्यावर होईल. जर तुम्ही मनातून काही निश्चय केला आहे, जर त्या कार्यांसाठी तुम्ही प्रगतीच्या दिशेने वळला गेला आहात, तर आता मागे वळून पाहण्याचे काहीही कारण नाही, कारण तुमच्या दिशेने देवाचे आशीर्वाद येत आहेत. फक्त तुम्ही तुमची पाऊले मागे वळवू नका. देव तुमच्यासाठी जी काही योजना आखत आहेत त्या देवाच्या योजनेवर तुमचा विश्वास बसेल इतके आशीर्वाद तुम्ही आता प्राप्त करणार आहात. काही चमत्कारिक घटना तुमच्यासोबत घडू लागतील, कारण तुम्ही तुमचे नाम जप निरंतर करत आहात, देवाची जी काही सेवा करत आहात त्यामुळे तुम्ही अधिक देवाला प्रसन्न करत आहात. देव म्हणतात, तुझे केलेले चांगले कर्म आता अगदी फळाला येणार आहेत. देव म्हणतात, तुझे मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू जे काही प्रयत्न करत आहे त्या तुझ्या प्रयत्नांना देव यशात परिवर्तन करत आहे. तुमच्या मार्गात आता असे काही येत आहे जे तुमचे मार्ग सोपे आणि सहज करणार आहे. तेव्हा देवांच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा. स्वामी माऊलीवर तुमचाही संपूर्ण विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून पुढे जा. जेव्हा तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकाल तेव्हा माऊलींकडून मिळणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी अद्भुत आणि सुखदायक असतील. जर तुम्ही स्वामी माऊलीवर प्रेम करत असाल तर स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
स्वामी माऊलीचे चमत्कार दिव्य स्वरूपाचे असतात. कधीकधी तुम्हाला ज्या ठिकाणी अपेक्षा देखील नसते त्या ठिकाणाहून तुमचे कार्य पूर्ण होते, तुम्हाला ती मदत केल्या जाते आणि कुणीतरी येऊन तुम्हाला योग्य वेळेवर तो मार्ग दाखवतात, कारण ती सर्व काही स्वामींची कृपा असते. तुम्ही जेव्हा स्वामींचे नाम जप ध्यान करता तेव्हा काहीतरी दिव्य तुमच्यासोबत घडू लागते. हे दिव्य घडत असताना तुम्ही विश्वास ठेवा स्वामी माऊलींवर आणि दैवी चमत्कारांवर. ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी लिहा, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर तू जर विश्वास ठेवला आहेस तर तुला तुझ्या आयुष्यात कोणीही हरवू शकत नाही. तुला माझ्यापासून कोणीही दूर करू शकत नाही. तू मला माऊली रूपात पाहू इच्छितोस, म्हणून आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तुम्हाला जेव्हा प्रेमाची आवश्यकता आहे तेव्हा माझ्याकडून प्रेम मिळेल. तुम्हाला जेव्हा माझ्याकडून आनंदप्राप्तीची अपेक्षा असेल तेव्हा तुम्हाला आनंदाच्या बातम्याही प्राप्त होतील. तुम्हाला जेव्हा तुमच्या आर्थिक समस्येसाठी माझ्याकडून सहाय्य हवे असेल त्या क्षणाला तुमच्याजवळ कुठल्या ना कुठल्या स्वरूपात लक्ष्मी प्राप्ती होऊन तुम्हाला तुमच्या त्या आर्थिक अडचणीतून बाहेर काढणारे मार्ग देखील दाखवल्या जातील. विश्वासाने तुम्ही जेव्हा हे संदेश ऐकत आहात तेव्हा तुमच्यासाठी एक आर्थिक चमत्कार घडणार आहे. येणारे 48 तास तुमच्यासाठी मोठी संधी देण्यात येत आहे, जी संधी तुमच्या आर्थिक समस्यांना समाप्त करणारी असेल. तुमची जी काही आवक असेल, जे काही तुम्ही कर्म करत असाल त्या ठिकाणाहून तुम्ही पाहाल की तुमच्यासाठी एक खूप मोठा आर्थिक चमत्कार घडणार आहे, जो तुमच्याच कर्माचे फळ असेल. ते योग्य वेळ आल्यावर तुमच्याजवळ नक्की येईल. देव म्हणतात, तू फक्त विश्वासाने जे काही कर्म आहे ते करत राहा, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुम्ही जेव्हा कर्म करता तेव्हा ते करत असताना तुम्ही तुमची चांगल्यात चांगली कर्म करत राहा.
कारण तुमचे मन जितके तुमच्या कर्मात रमेल तितकेच तुमचे कार्य चांगले घडेल. देव म्हणतात, तुला जे काही देवांकडून आशीर्वादाच्या रूपात प्राप्त आहे त्यासाठी वारंवार देवाचे धन्यवाद करा. कारण जेव्हा तुमच्या दिशेने ते काही चमत्कार येतात ते सर्व काही अद्भुत आहेत. तुम्हाला त्या क्षणाला देवांची मदत प्राप्त होते ज्या क्षणाला तुम्हाला कुठूनही मदत प्राप्त होत नाही, पण देवाचे आशीर्वाद येऊन तुमचे ते अडलेले कार्य देखील पूर्ण होते. तेव्हा विश्वासाने पुढे जा आणि देवाचा धावा नाम जप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्यासाठी शुभ येत आहे. स्वामी माऊलीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत. तुमच्या सर्व काही समस्या संपून तुम्हाला आरोग्य, सुख, समाधान प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.